नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधून समितदादा कदम युवा प्रतिष्ठान मिरज तालुका अध्यक्ष माननीय शब्बीर भैया मुल्ला यांनी विठ्ठल रुक्मिणी दर्शन भाविकांना घडवले. सकाळी समितदादा कदम यांनी श्रीफळ वाढवून विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी ट्रॅव्हल्स रवाना केली. यावेळी आईसाहेब हेमलता कदम यांनी भाविकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी शब्बीर भैया मुल्ला यांच्या कामाचे कौतुक केले. सोमवार दिनांक तेवीस जून रोजी ट्रॅव्हल्सने महिलांना विठ्ठल रुक्मिणी दर्शन घडले. समितदादा कदम युवा प्रतिष्ठान मिरज तालुका अध्यक्ष माननीय शब्बीर भैया मुल्ला यांच्या माध्यमातून हा उपक्रम करण्यात आला. या धार्मिक उपक्रमाचे संयोजक चंद्रकांत पाटील, योगेश शेळके, शरद सूर्यवंशी, जितेंद्र धोंड, प्रदीप पाटील, सचिन पाटील, संतोष पाटील, संतोष कोळी, प्रकाश ओमासे, प्रताप चव्हाण, नागेश यादव, अविनाश मोरे, रोहित पाटील आदींनी नेटके नियोजन केले होते. यावेळी बोलताना समितदादा कदम म्हणाले,
आमच्या शब्बीरभाई मुलवा मुल्ला आणि त्यांच्या सर्व सहकार्याने त्या ठिकाणी आज महिलांसाठी खास विठ्ठल रखुमाई माझ्या वाढदिवसानिमित्त आज त्या ठिकाणी आज ट्रिप काढलेली आहे. काल एकादशीचा एक पवित्र दिवस होऊन गेला. त्यानिमित्तानं आज सर्वच आमच्या भगिनींसाठी त्यांनी एक चांगला वाढदिवसाच्या दिवशी माझा उपक्रम केला. मी शब्बीरभाई मुल्ला आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
ही शुभेच्छा.
रामकृष्ण हरी. नमस्कार, मी प्रज्ञा म्हेत्रे. आज आपण समितदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरीची वारी खास महिलांसाठी अ, दर्शनासाठी शबीर भैया मुल्ला यांनी आयोजन केलेलं आहे आणि त्याला ग्रामीण भागातील महिलांनी मोठा प्रतिसाद दिलेला आहे. आणि समितदादा कदम यांच्या हस्ते गाडीचं पूजन करून आपण या पंढरीच्या वारीसाठी निघणार आहोत. रामकृष्ण हरी.
स्वराज्य प- पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त जो शबीर मुल्ला आणि त्यांच्या सर्व महिला भगिनींनी हा जो अतिशय चांगला कार्यक्रम घेतलेला आहे की ज्या महिला भगिनींना जा पंढरीला जायला मिळत नाही त्या महिला भगिनींसाठी आज त्यांनी मोफत बसची सोय केलेली आहे आणि ह्या सोयीचा किंवा ह्या ह्याचा फायदा या उपक्रमाचा फायदा सर्व महिलांनी घेतलेला आहे.
महिला भगिनींनी उपक्रमाचा सगळ्यांनी फायदा घ्यावा.
त्याबद्दल शबीरभाई मुल्ला व त्यांची सर्व टीम व सर्व महिलांचे समितदादा कदम मित्रपरिवार यांच्यातर्फे मनापासून आभार आणि समितदादा कदम यांना वाढदिवसाच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा.
दादांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.